खटावकरांच्या मैदानातील पहिला सेमी सुटला आणि 9 गाड्यामध्ये लढत चालू झाली.
बघाया किती ती भीड बनतो या क्राऊड.
सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? दोघं तळत आणि शेवटच्या क्षणाला नानाने बाजी मारली. अतिशय सुंदर आणि नानाचं निर्वाद वर्चस्व. क्वार्टर पण सांगा तासात आलेले या बाहेर.
सेमी फायनल 1 चा निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी प्रदीप सेठराव तांबे, सर्जा आणि चिमण्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई तुझाने प्रसन्न, आई निमजाई प्रसन्न, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी यांचा बाजा आणि लक्ष ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरती उजवीला पळाला स्वर्गीय पंढरनाथ जगनसेठ फडके, दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके, दादा सरकार विगर पनवेल आणि शिवाय तुषार घोरपडे सदाशिव गोवा यांच्या ठिकाणी उजवीला दादा सर्जा पळाला आणि त्याजोडे डावीला पळाला बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे, बाजी शार्दुल गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगर आणि अधिक पळवान कळंबी यांच्या ठिकाणी डावीला चिमण्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. या बैलगाडी क्षेत्रातलं एक नामवंत जॉकी, ज्या जॉकीने या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या वयाच्या 37 वर्ष या क्षेत्रामध्ये घालवली, असे या खटाव तालुक्याची मुलुख मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.